Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या विश्वासातून घडलेली शैक्षणिक प्रगती, शहाजी शिंदे यांचे गौरवोद्गार. पृथ्वी पब्लिक स्कूलमधील पालक सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद, विद्यार्थ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू. शाळा म्हणजे दुसरे घरच असते आणि या घरात विद्यार्थी घडवण्यासाठी शिक्षक, पालक आणि विद्यार्थी हे तीनही घटक एकत्र आले तर चमत्कार घडतो. पृथ्वी पब्लिक स्कूलमध्ये तो चमत्कार घडताना दिसत आहे, असं मत एकलव्य अकॅडमीचे अध्यक्ष शहाजी शिंदे यांनी व्यक्त केले. ते या शाळेत आयोजित पहिल्या पालक सभेत प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. शिंदे म्हणाले, विद्यार्थ्यांची शैक्षणिक व व्यक्तिमत्व विकासातील प्रगती ही शिक्षकांच्या परिश्रमा इतकीच पालकांच्या विश्वासावरही अवलंबून असते. या शाळेतील विद्यार्थी यशस्वी होत आहेत, कारण येथे तीनही घटकांमध्ये परस्पर विश्वासाची साखळी आहे. या सभेला पालकांचा मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. पालक प्रतिनिधी प्राध्यापक स्वाती कांबळे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं, माझे अपत्य या शाळेत आल्यापासून त्यामध्ये आश्चर्यकारक बदल झाले आहेत. येथे अभ्यासासोबतच आहार, खेळ व शिस्तीवरही विशेष लक्ष दिलं जातं. त्यामुळे आमची मुले आनंदी आहेत. शाळेच्या प्राचार्य डॉक्टर गीतांजली शिंदे यांनी शाळेतील शिस्त आणि मोबाईलपासून विद्यार्थ्यांचे अंतर यामुळे झालेल्या सकारात्मक बदलांवर भर दिला. मुलांचे भविष्य घडवण्यासाठी केवळ शिक्षकच नव्हे तर पालकांनाही प्रसंगी कठोर भूमिका घ्यावी लागते, असंही त्या म्हणाल्या. मुख्याध्यापक दिलीप खरात यांनी शाळेतील दिनक्रम व विविध उपक्रमांची सविस्तर माहिती दिली. ही पालक सभा विद्यार्थ्यांसाठी भावनिक क्षण घेऊन आली होती, कारण 51 दिवसानंतर पालक आपल्या पाल्यांना प्रत्यक्ष भेटत होते. शाळेच्या आवारात अनेक आजी आजोबा, आई वडील आपल्या मुलांना घट्ट मिठी मारताना दिसले. अनेकांच्या डोळ्यातून अश्रू अनावर वाहत होते. सभेच्या सुरुवातीला काही काळ पूर्णतः भावनांनी भारलेला होता. सभेच्या प्रास्ताविकाने आनंद ढाळे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं, तर आभार साहेबराव देसाई यांनी मानले. सूत्रसंचालन हिना नदाफ यांनी केलं.
या यशस्वी आयोजनासाठी विकास गावडे, सतीश पुणेकर, प्रमोद गेज्जी, ओंकार चव्हाण, ज्योती गवळी, राम हंबर्डे, साक्षी गवळी, सोनल पाटील, दीपाली सनदी, अजय बाबर, संदीप मंडले यांचा विशेष सहभाग होता. पालक सभेला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद हीच शाळेच्या यशस्वी वाटचालीची साक्ष आहे.
माझ्या दोन्ही मुलांच्यातले चांगला फरक मला जाणवलेला आहे. माझी ही मुलगी 11वी 12वी दोन्ही वर्ष इथंच होती. तिला चांगले 12वीला चांगली टक्केवारी पडली, जीला प्लस CETला छान मार्क पडलेत आणि त्याच्यामुळं तिचा इंजिनिअरिंगला पण पुढं चांगल्या कॉलेजला चांगलं ॲडमिशन मिळालेलं आहे. म्हणून माझ्या मुलग्याला पण मी इथंच घालायचा निर्णय घेतला आणि इथंच घातले त्याच्या.
बद्दल?
खूप खूप छान आहे कॅम्पस वगैरे, खूप बेस्ट आहे आणि इथले टीचर स्टाफ असा राहतो की घरचे कसे आपल्यासोबत राहतात असे राहतात सगळे. मग खूप बेस्ट आहे सगळं.
ओके. मुलींची सुविधा कशी आहे मुलींची?
मुलींची सुविधा आता तर इतकी छान केली आहे, मुली वाढल्यामुळे इतकी खूप खूप छान केले सगळं.
आम्ही सांगोल्यावरून आलो इथं. इथे शाळा आम्हाला चांगली वाटली, जेवण पण व्यवस्थित आहे, शिक्षण पण चांगलं आहे. ते आता बेसिकमध्ये त्याची प्रगती चांगली झालेली आहे. अजून पुढं पण अजून एक महिन्याभरात त्याची प्रगती चांगली होईल, पुढल्या वर्गात घेतो म्हणजे.
तुझं म्हणणं सांग रे पण.
काय नाही, छान वाटते. शाळा वगैरे चांगली आहे, जेवण चांगलं आहे, शिक्षण चांगलं आहे.